अजूनही जी अनक्लेम्ड अमाऊंट आहे ती approx one lakh crore approx one lakh crore amount आहे, जी अजूनही अनक्लेम्ड आहे.
One lakh crore.
लोकांना माहीत नाही आहे, त्यांनी क्लेम नाही केली आहे.
म्हणजे त्याचे कोणी वारसदारच नाही ज्याच्यावर.
वारस ह्या कंपनीचे शेअर्स त्यांच्याकडे होते, ते घेऊन आले demat करण्यासाठी आणि मग नंतर त्यांनी किमती कागजची वेबसाईट बघितली.
ओके.
आम्ही त्यांना किमती कागजबद्दल सांगितलं, तेव्हा जाऊन त्यांनी तिकडे चेक केले आणि मग त्यांना त्यांचे दुसरे जे शेअर्स आहेत ते पण मिळाले.
अरे वा, म्हणजे त्यांच्या आधी पण कोणीतरी घेतलेले असतील.
सो हो, तर आपण म्हणू शकतो एकावर एक फ्री सारखी ऑफर त्यांना मिळाली किमती कागज थ्रू.
<laughs> आणि त्याची व्हॅल्यू काय होते बरं सरासरी समजा?
तीन साडेतीन करोडच्या आसपासची.
अरे वा, म्हणजे ती फ्रीमध्ये मिळाली त्यांना.
हां.
दिव्या, तुझं श्रीमंत व्हा या महाराष्ट्रातील सगळ्यात इन्स्पिरेशनल मराठी पॉडकास्टमध्ये स्वागत आहे.
Thank you मला इथे तुम्ही बोलावलात. ॲक्च्युली मी तुमचे बरेचसे पॉडकास्ट बघितले आहेत आणि त्याच्यातनं लोकांना खूप चांगल्या इन्फॉर्मेशन्सचे व्हिडिओज जे आहेत ते लोकांपर्यंत पोहोचतात. So thank you so much for inviting us.
Yes, my pleasure. तर सगळ्यात आधी आमच्या ऑडियन्सला ऐकायला आवडेल की तू नेमकं काय करतेस.
माझं नाव दिव्या नाईक आणि मी लास्ट थ्री पॉईंट फाईव्ह इयर्सपासून फायनान्शियल मार्केटमध्ये आहे आणि सध्या ॲज अ टीम लीडर म्हणून मी किमती कागजमध्ये काम करते.
ओके, पण मग किमती कागदचं नेमकं काय?
किमती कागज ह्याच्या नावातच त्याचा अर्थ आहे ॲक्च्युली. किमती कागज म्हणजे तुमच्याकडे जे पेपर्स आहेत जे कदाचित तुम्हाला किंवा तुमच्या फॅमिलीला माहीत नाही आहेत, ते खूप जास्त इम्पॉर्टंट आहेत तुमच्यासाठी देखील आणि तुमच्या फ्युचर जी तुमची जनरेशन असेल ती किंवा किमती कागजसाठी देखील.
हम्म.
Because जसं आपल्याकडे घरात बरेचसे पेपर्स पडलेले असतात, आपल्याला कधी माहिती नसतं की हे कामाचे आहेत की नाही.
हम्म.
तर अशा वेळेला जेव्हा तुम्ही त्या पेपर्समधून जात राहतात सतत, तेव्हा जर त्याच्यातनं कदाचित तुम्हाला असा एक पेपर सापडू शकतो जो खरंच तुमच्यासाठी खूप बेनिफिट देईल, तुम्हाला त्याच्यातनं खूप पैसे मिळतील.
पैसे मिळतील, म्हणजे रातोरात करोडपती होऊ शकतो आपण.
हो, कदाचित हो.
<laughs> येस, पण मग आणखी आता हे थोडंसं डिटेलमध्ये सांग ना, कुठल्या टाईपचे पेपर, कसे पेपर्स?
सो सी किमती कागजमध्ये बेसिकली असा डेटा आहे जो फिजिकल शेअर्समध्ये जे इन्व्हेस्टमेंट लोकांनी केलेले आहेत नाईन्टीजमध्ये, जसं आपण म्हणू शकतो की हर्षद मेहताच्या वेळेस जी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे ती आपल्या आजोबांच्या पिढीपासून जर आपण गेलो तर त्यांचं असं होतं की मी ते केली आहे इन्व्हेस्ट, पण आता त्याचा काही फायदा नाही आहे.
ओके
तर असं नाही आहे, जर तुमच्याकडे ते पेपर्स आहेत तर तुम्ही ते किमती कागजकडे रीच आउट करून त्याचे फिजिकल टू demat आत्ताही ती अमाऊंट जी तुम्ही इन्व्हेस्ट केलेली होती ती क्लेम करू शकतात. सो जसं तुम्ही म्हणालात की रातोरात करोडपती होऊ शकतात, तर कदाचित हो, करोडपती होऊ शकता.
ओके, आता याच्यातून मला काय समजलंय ना की किमती कागज ही अशी एक वेबसाईट आहे की ज्याच्यामध्ये जुन्या काळामध्ये म्हणजे एकोणीसशे नव्वद म्हणजे ज्यावेळेस डिजिटलायझेशन नव्हतं त्यावेळेस जे फिजिकल पेपर्स होते, म्हणजे जे लोकांनी समजा त्यावेळेस शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट केलेले असतील फिजिकल स्वरूपामध्ये, ते आपण किमती कागजच्या मदतीने त्याला आज डिजिटल याच्यात ट्रान्सफर करू शकतो आणि ती जी अमाऊंट आहे ती आपण मिळवू शकतो.
नव्हतं. हं. करेक्ट. हं.
की समजा जर आपल्या आजोबांनी जर समजा एम आर एफ, तो एक किस्सा खूप गाजला होता बघ की एम आर एफचे शेअर्स घेतले होते आणि नंतर ते त्याच्या नातवाला मिळाले होते, तर हा फायदा इथं होऊ शकतो.
क्लेम करू शकतो. हो. हं. बरोबर. होऊ शकतो. करेक्ट.
ओके, पण मग मला सांग की ही प्रोसेस कशी असते एक्झॅक्टली, नेमकं काय करावं लागतं?
मी फर्स्ट ऑफ ऑल किमती कागजच्या वेबसाईटबद्दल सांगेन. खूप इझिली आपण यूज करू शकतो. तिकडे जाऊन फक्त फर्स्ट नेम टाकायचं आहे, लास्ट नेम टाकायचं आहे आणि तुमचा वीस तीस वर्षाचा जो काही एक ॲड्रेस किंवा म्हणा लोकेशन, तेव्हा मुंबईला बॉम्बे खूप असं म्हणायचे.
हम्म, हम्म,
तर बॉम्बे जर टाकला तर बॉम्बेमध्ये पर्टिक्युलर कोणता एरिया, तर तो एरिया वाईज तुम्ही तिथे शोधू शकता. मग तुम्ही तुमच्या एक्झॅक्ट ॲड्रेस वाईज जर थोडंफार काही अ, एक आयडिया असेल की माझा काय ॲड्रेस होता, त्या हिशोबाने हां, लँडमार्क वगैरे टाकून तुम्ही क्रॉस चेक करू शकता.
हम्म. तिथे लँडमार्क वगैरे काय होतं?
त्या हिशोबाने तुम्हाला एक फिल्टर्ड डेटा तिकडे मिळून जाईल.
तर मला काय कळालं की जर समजा माझ्या आजोबांनी वगैरे जर शेअर्स घेतला असेल, ते जर मला चेक करायचं असेल तर मला सगळ्यात आधी किमती कागजच्या वेबसाईटवरती जावं लागेल.
हं. हं.
त्यानंतर मला तिथे काही डेटा इनपुट करावा लागेल.
हं.
त्याच्यामध्ये सगळ्यात आधी माझं नाव असेल, माझं सरनेम असेल. सपोज माझं नाव आहे योगेश पाटील, तर मी योगेश पाटील टाकेल.
हं. हं.
त्याच्यानंतर मी अंदाजा लावेल की समजा माझे जे काही आजोबा होतील, पंजोबा असतील, ते कुठल्या एरियात राहत होते.
हं.
मग त्या एरियातलं जे जुनं नाव होतं, आता बऱ्याच शहरांचे नाव बदलले, मग त्या एरियाचं जुनं नाव, काही एखादं लँडमार्क, तिथे आपल्याला एंट्री टाकावी लागेल.
बरोबर.
त्याच्यानंतर एखादी लिस्ट वगैरे येते का त्याच्यामध्ये?
हो, तिथे बऱ्याचशा लिस्ट आहेत because SIM similar नाव खूप आहे. जसं तुमचंच नाव आपण पकडलं योगेश पाटील, तर पाटील हे नाव खूप असं मोठं आहे, त्याच्या कॉमन आहे.
हम्म. बरोबर, कॉमन आहे. हा.
त्याच्यामुळे तिथे बरेचसे फिल्टर्डमध्ये तुम्हाला दिसतील, रिपीटेड असतील. त्याच्या त्याचा एक फायदा असा पण होईल की कदाचित तुम्हाला तुमचे नाही मिळणार, बट तुमच्या लोकॅलिटीमध्ये ज्यांना तुम्ही ओळख ओळखतात कदाचित त्यांचे तिथे दिसू शकतात.
हम्म.
तर तुम्ही त्यांना देखील इन्फॉर्म करू शकता की असं-असं तुमचे शेअर्स आहेत किंवा तुम्ही एकदा चेक करू शकता.
बरोबर, म्हणजे एकदम सिम्पल प्रोसेस आहे की जर आपल्याला आता मलाही माहिती नाही आहे की नाही, पण आपण चेक तर करू शकतो.
हं. हो. हं. चेक तर करू शकतो. हो.
आणि कारण चेक केलं जर भेटलं तर चांगलीच गोष्ट आहे ना.
हो.
आणि सपोज माझं नाही भेटलं तर माझ्या नातेवाईकामध्ये कोणाचा भेटू शकतो, त्याच्याशी पार्टनरशिप करून त्याच्यातून मी पैसे कमवू शकतो. <laughs> ओके, याला थोडंसं आणखी डिटेलमध्ये सांग ना की प्रोसेस कशी असते.
हो.
समजा मला माझं नाव सापडलं, मग पुढे काय प्रोसेस असते?
हं. अ, तुम्हाला नाव सापडल्यानंतर तुम्ही डायरेक्टली किमती कागजला व्हिजिट करू शकता किंवा अ, व्हॉट्सअप किंवा कॉल, जे काही तुमच्या हिशोबाने तुम्हाला जमेल.
हम्म.
इन्व्हेस्टर कनेक्ट इन्व्हेस्टरने आमच्याकडे कनेक्ट केल्यानंतर आम्ही पहिले त्याचा डिटेल क्रॉस व्हेरिफाय करतो.
की प्रॉपर आहे की नाही, करेक्ट आहे.
प्रॉपर आहे की नाही, म्हणजे जी अ, ज्या होल्डरच्या डिटेल्स आमच्या वेबसाईटवर दिसत आहेत तोच होल्डर आमच्याकडे आला आहे की नाही. जर दोन्ही गोष्टी क्रॉस चेक झाल्या, करेक्ट असतील.
आणि ते कशा पद्धतीने होतं, काय काय क्रॉस चेक करता तुम्ही?
अ, आम्ही अ, इन्व्हेस्टरकडे त्याचा ॲड्रेस जर आता चेंज झालेला असेल, म्हणजे तिथे फॉर एक्झाम्पल तिकडे त्याचा मुंबईचा ॲड्रेस आहे आणि आत्ता तो म्हणतोय की मी पुण्यात शिफ्ट झालो आहे, तर अ, मी कंपनीकडे जर व्हेरीफाय करायला गेली डिटेल्स, तर ऑब्व्हियसली मला मुंबईच्या ॲड्रेसच्या डिटेल्स त्यांना द्यायला लागतील.
हम्म. हम्म.
तर मला पहिले इन्व्हेस्टरकडनं त्याच्या जुन्या ॲड्रेसच्या डिटेल्स लागतील.
मग त्याच्या मग त्याच्यामध्ये काय लागू शकतो तुमचं?
त्यांचं आधार कार्ड एक लागेल किंवा कुठलाही
आधार कार्ड पण आता झालंय तयार. आता त्या काळात मे बी आधार कार्ड नसेल, मग त्यावेळेस काय करायचं?
अ, मग जे काही प्रूफ ऑफ ॲड्रेस म्हणून आपण त्यांच्याकडे काही असेल असू शकतं तर ते.
रेशन कार्ड वगैरे त्यावेळेस असू शकतं. हां, ओके.
कारण की तेव्हा कसं असायचं ना, तेव्हा आपण आपण आता प्रॉपर आपले डिटेल्स सगळीकडे लिंक्ड आहेत. तर आपण जेव्हा डिजिटली demat अकाउंट आपलं ओपन करतो, तेव्हा सगळे सिंक डिटेल्स असतात, सगळ्या डिटेल्स मॅच होऊन जातात.
हं. बरोबर.
तेव्हाच्या काळात काय असायचं, जसं माझं घेतलं दिव्या नाईक, तर दिव्यामध्ये लिहिताना त्यांनी ए डबलसुद्धा लिहिलेला असू शकतो.
स्पेलिंग मिस्टेक पण असू शकते.
स्पेलिंग मिस्टेक असू शकतात किंवा ॲड्रेस मी सांगितला एक, बट लिहिताना त्या माणसाने घाईघाईत काहीतरी भलतंच लिहिलं आहे.
थोडंफार हां, हां.
हां, सो ते क्रॉस व्हेरिफाय कसं करणार? तर पहिलं मला सगळ्या डिटेल्स क्लायंटच्या ज्या येतात, कस्टमरच्या येतात, त्या मला कंपनीसोबत व्हेरीफाय करायला लागतात. जशी पुढे कंपनीची रिक्वायरमेंट असते, तशा आम्ही रिक्वायरमेंट्स क्लायंटला फॉरवर्ड करतो.
हं.
त्या आमच्याकडे आल्यानंतर आम्ही पुढे प्रोसेस करतो.
ओके.
हं.
मग आता समजा डिटेल्स व्हेरीफाय झालाय, एक प्रोसेस झालेली आहे.
हं.
मग नेक्स्ट स्टेप काय असते नेमकी?
हं. नेक्स्ट नंबर ऑफ शेअर्स त्यांच्याकडे किती आहेत, अ, सगळ्या डिटेल्स, जसं तेव्हा जे शेअर्स असतील ते दहा, फॉर एक्झाम्पल दहा क्वांटिटी असेल आणि मग त्याच्यामध्ये आता बोनस किंवा बोनसचे शेअर्स मिळाले, डिव्हिडंड मिळाले.
हं. डिव्हिडंड वगैरे जे काय ॲड झालं असेल. हां.
डिव्हिडंड ॲड होऊन तर तो त्यांच्या ज हां, त्याच्यात एक पण असं येतं, जर त्याची बँक ॲक्टिव्ह असेल तर डिव्हिडंड तो ऑटोमॅटिकली बँकमध्ये क्रेडिट होत जातो आहे, तिथे क्रेडिट होत चालला आहे तो. बट जर बँक ॲक्टिवेट नाही आहे त्यांची, तर मग तो डिव्हिडंड क्लेम नाही होत आहे त्याचा. तर मग डिव्हिडंड वॉरंटसुद्धा त्याच्या रजिस्टर्ड ॲड्रेसवरती त्याला मिळत आहेत.
Okay.
सो डिव्हिडंड वॉरंटमध्ये पण त्यांचा ॲड्रेस प्रिंट होऊन येतो, तर तोसुद्धा दाखवू शकतात As a proof.
Okay, okay.
हो.
As a proof दाखवू शकतो.
हो.
आणि समजा मग अ, त्याच्यानंतर डायरेक्टली आपल्याला शिफ्ट करता येतं का अकाउंटला की कसं असतं?
नाही, मग अ, त्यानंतर त्यांची नेम, जर नेममध्ये काही इश्यू असेल तर स्पेलिंग मिस्टेक्स त्या करेक्ट करायला लागतील.
हं.
तेव्हाच्या काळात के वाय सी नाही व्हायचं, तर आपल्याला के वाय सी करायला लागते. सिग्नेचर जो माणूस जो तेव्हा करायचा, सेम सिग्नेचर आता नसू शकते, because जर तेव्हाचा माणूस तीस वर्षा वर्षाचा असेल तर आता एज गॅपमुळे त्याला थोडा सिग्नेचर करताना फरक पडतो.
हं. हं. बरोबर. फरक पडला असेल. हां.
तर सिग्नेचर
पण मग या सगळ्या प्रोसेसमध्ये समजा आता थोडीशी किचकट वाटते मला.
हं.
तर तुम्ही ते त्याला काय मदत करतात?
आम्ही त्याला स्टार्ट टू एंड सगळं करून देतो. इन्व्हेस्टरच्या एंडने आम्हाला फक्त त्याचे डॉक्युमेंट्स लागतात आणि सिग्नेचर जे काही फॉर्म्स आमच्याकडे असतील त्याच्यावरती.
ओके.
बस.
बाकीच्या ह्याच्यात तुम्ही त्याला मदत करता.
हो, इवन आम्ही फॉर्म पण फिल करून देऊ. फक्त क्लायंटचे सिग्नेचर लागतील, त्यांचे डॉक्युमेंट्स जे काही असतील, आधार कार्ड, पॅन कार्ड ते लागतील आणि demat अकाउंट.
ओके. की आता ना मला याच्याबद्दल आणखी थोडंसं डिटेलमध्ये जाणून घ्यायचं आहे, की ही जी टोटल इंडस्ट्री आहे, त्याच्यामध्ये अ, कसं आहे नेमकं, की समजा तो आकडा किती मोठा आहे, किती लोकांनी अजून असे आहेत की ज्यांना कोणी वारसदार मिळालेलं नाहीये?
हं. हं. अजूनही जी अनक्लेम्ड अमाऊंट आहे ती अप्रॉक्स वन लॅक करोड Approx one lakh crore amount आहे, जी अजूनही अनक्लेम्ड आहे, लोकांना माहीत नाही आहे, त्यांनी क्लेम नाही केली आहे.
One lakh crore म्हणजे त्याचे कोणी वारसदारच नाही, ज्याच्यावरती कोणी मालकी हक्क गाजवलंच नाही.
वारसदार अजून अजून गाजवलेला नाही आहे. हो, म्हणजे ती आहे तशीच आहे, पण कोणाची आहे किंवा ती कशी त्याच्यापर्यंत कसं रीच आउट करू शकतात ते अजूनपर्यंत त्या तिथपर्यंत अजून कोणी पोचलेलं नाही आहे.
इतकी मोठी अमाऊंट. हा, मग असं नेमकं काय आहे की ज्याच्यामुळं ही जी अमाऊंट आहे ती लोक घेत नाहीयेत, म्हणजे त्यांचा हिस्सा असून पण तो त्यांना मिळत नाहीये किंवा ते ट्राय करत नाही, काय काय अडचण येतात त्याच्यामध्ये?
हं. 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 फर्स्ट थिंग की अ, लोकांमध्ये ती अवेअरनेस नाही आहे की माझ्या फॅमिलीमध्ये कोणी इन्व्हेस्टमेंट ती केली आहे की नाही. सेकंड, एकच व्यक् व्यक्ती एकाच जागेवर अ, बराच काळ नाही राहत. जसं आपण पाच दहा वर्ष झाले की युजुअली लोकेशन चेंज होतं.
बरोबर.
तर जर मी आधी राहत होती गोरेगावमध्ये, मी मुंबईमध्ये, मग मी शिफ्ट झाली जर पुण्यामध्ये, तर जर माझा जो रजिस्टर्ड ॲड्रेस आहे तो गोरेगावचाच आहे, मुंबईचाच आहे. तर सगळे जे कम्युनिकेशन कंपनीकडनं जातात ते त्या ॲड्रेसवर जातात. त्यामुळे लोकेशन चेंज झाल्यामुळे इन्व्हेस्टरला कळत नाही की तिकडे काही येतं आहे की नाही. थर्ड गोष्ट अशी आहे की अ, लोकांना माहिती आहे माझ्याकडे आहे, पण मी ते करू कसं? मला कोणी हेल्पिंग हँड नाही आहे, गाईड करणारं कोण नाही किंवा मला नाही माहिती आहे की मी प्रोसेस कशी करू.
गाईड करणार कोणी नाही.
फोर्थ की त्यांची बँक चेंज होऊन जाते, त्याच्यामुळे त्यांना डिव्हिडंड नाही येत. ते एका एका वेळेनंतर ते माइंडमधनं स्किप होऊन जातं की बाबा माझी अशी अशी काही इन्व्हेस्टमेंट आहे. तर हे मेजर रिझन्स हे आहेत.
ओके, मला काय कळालं याच्यातून की सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे अनअवेअरनेस, की लोकांना माहिती नसतं.
हं.
सडनली समजा माझे आजोबा असतील, कोणी असेल, एखाद्याची जर डेथ झाली तर ती इन्फॉर्मेशन पास ऑनच नाही होत किंवा मे बी कोणी कोणाला सांगत नाही, त्याच्यामुळे लोकांना माहिती नसतं.
बरोबर. हं.
दुसरी गोष्ट म्हणजे तू सांगितलंस की लोकांचे ॲड्रेस चेंज होतात, बरोबर आहे.
हं.
आधी आपण वेगळीकडे राहायचो, आता वेगळीकडे राहतोय.
हं.
त्यानंतर लोकेशनमध्येच बँकेचा पण तू इश्यू सांगितलास आणि त्यानंतर मुद्दा म्हणजे लोकांना असं गाईड करणार कोण नाही.
हं. हं.
ओके, बरं मला सांग की आता या सगळ्या ज्या अडचणी आहेत त्याला सॉल्व्ह कसं करायचं?
बरोबर. हं. फर्स्ट तर जर हा व्हिडिओ तुम्ही सगळे बघत असाल तर अ, तुम्ही पहिले जाऊन चेक करा किमती कागजवरती की आपली इन्व्हेस्टमेंट अशी आहे की नाही. Because आपलं असं असतं की माझ्या वडिलांनी कदाचित केलेलीच नसेल तर मी का चेक करू, बट आपल्याला नाही माहिती, असं असू शकतं की तेव्हा त्यांना लागू शकते.
लॉटरी लागू शकते.
हो, तर त्यांनी केलेली असेल इन्व्हेस्टमेंट तर कदाचित मिळेल तुम्हाला.
हां,
सेकंड थिंग, जर बँक चेंज झाली आहे किंवा काही दुसरे रिझन्स आहेत, लोकेशन चेंज झाली आहे, बँक चेंज झाली, तर तुम्ही एकदा किमती कागजला कनेक्ट करू शकता.
लोकेशन चेंज झालं. हां,
आम्ही मग पुढे ती प्रोसेस कशी इझी होईल किंवा कशी तुमची इन्व्हेस्टमेंट तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवू शकतो, ती प्रोसेस मग पुढे आमच्या हातात आहे, ती आम्ही हँडल करू.
ओके.
हं.
आणि ही जी ओव्हरऑल प्रोसेस आहे त्याला साधारण टाइम किती लागतो?
हं. साधारण टाईम जर आपण बघायला अप्रॉक्स टाईम बघायला गेलो तर चार महिने ते तीन वर्षापर्यंतचा टाईम आहे.
अ, त्याच्यात पण दोन पार्ट्स येतात.
हम्म.
एक I P F असतं, एक नॉन I P F असतं.
आणि ते काय असतं?
I P F म्हणजे इन्व्हेस्टर एज्युकेशन प्रोटेक्शन फंड. जर इन्व्हेस्टर सात वर्ष कंटिन्यू जर त्याचा डिव्हिडंड क्लेम नाही करत आहे, त्याचं रिझन त्याचं बँक चेंज झालेली असू शकते. जर तो क्लेम नाही करत आहे तर मग ते जे शेअर्स आणि डिव्हिडंड आहेत ते Government, हो, I P F म्हणजे गव्हर्नमेंटच्या अंडर जातात आणि मग तिकडून ते क्लेम करणं थोडं डिफिकल्ट जातं.
I P F.
त्याच्यासाठी आपली जी प्रोसेस आहे, जर इन्व्हेस्टरने प्रॉपर आपल्याला हेल्प केली डॉक्युमेंट देण्यासाठी, तर ती प्रोसेस जी आहे ती आपली एक दीड वर्ष आपली ती प्रोसेस होऊन जाईल. I P एफमध्ये टाकता येतील. I P एफमधून डीमॅटमध्ये येण्यासाठी तीन वर्षाचा टाईम आहे. आणि जो ना नॉन I P F आहे त्याच्यात आपली जी जर प्रोसेस असेल त्यात पण डिपेंड करेल होल्डर अलाईव्ह आहे की नाही किंवा त्याच्यात वेगळी काही रिझन्स आहेत का, तर त्याचा जो ड्युरेशन आहे ते चार ते सात महिने किंवा एक वर्ष अप्रॉक्स पकडू शकतो. एक वर्षाच्या आत non I P F case आहे ते रिझॉल्व्ह होऊन जाईल.
ओके, यातून मला काय कळालं की दोन केसेस असतात, एक I P F असतं आणि एक non I P F असतं.
Non I P F.
I P F म्हणजे काय की जर तुमची बँक चेंज झाली किंवा कोणी क्लेम नाही केलं तर तो जो डिव्हिडंडचा पैसा आहे तो गव्हर्नमेंटच्या अंडर जातो. मग तो पैसा क्लेम करायसाठी थोडासा जास्त टाइम लागतो, जो साधारणतः तीन एक वर्ष असू शकतो.
हो, असू शकतो.
आणि दुसरं जे आहे की ज्याच्याकडे तुमच्याकडे समजा डॉक्युमेंट्स वगैरे आहे सगळं प्रॉपर, तर जास्तीत जास्त एक वर्ष या प्रोसेसला लागू शकतं.
हो, बरोबर.
ओके, जर माझ्या घरामध्ये एखादी व्यक्ती असेल की ज्याने फिजिकल शेअर्स घेतलेले असतील, ओके, पण तो वारलेला आहे किंवा डेथ झालेला आहे समजा, पण मला आता तुमच्या वेबसाईटवरती कळालं की माझ्या नावावरती माझ्या वडिलांनी घेतलेलं होतं, मग आता मी काय प्रोसेस करू शकतो?
हं. हं. हं.
समजा माझ्याकडे काही फिजिकल डॉक्युमेंट पण नाही आहे,
नाही, ज्या पर्सनची डेथ होते त्यांचे लीगल हायर क्लेम करू शकतात. फॉर एक्झाम्पल हां, फॉर एक्झाम्पल जर वडिलांची डेथ झाली आहे तर तुमची आई क्लेम करू शकते किंवा त्यांचे स्पाऊस क्लेम, वडिलांची डेथ जर झाली आहे तर स्पाऊस क्लेम करू शकतात किंवा लीगल हायरमध्ये चिल्ड्रन्स पण काउंट होतात, वारसदार पण, मुलं पण काउंट होतात.
ते काय असतं? हम्म. वारिसदार.
सो मुलांमध्ये जर चार मुलं आहेत तर कोणीतरी एकच क्लेम करेल, मग बाकीच्या तिघांना एन ओ सी द्यायला लागते.
ओके.
आणि ही जी पूर्ण प्रोसेस आहे ती सक्सेशन थ्रू जाते. N O C G N O C वगैरे थ्रू जी आपण प्रोसेस करतो त्यासाठी लॉयरला कनेक्ट करायला लागतं, लॉयर थ्रू ती प्रोसेस होऊन जाते.
पण मग जर समजा आता तू सांगितलंस की वडील असले तर मुलांना वारसदार मिळतो, बायकोला वगैरे मिळतो, हे झालं.
हं. हं.
पण समजा आता माझे आजोबा असतील, पंजोबा असतील, असा जर कोणाचा जर डेटा सापडला तर मग काय वाढेल त्याच्यामध्ये प्रोसेस?
हं. त्यामध्ये ज्या ज्या इन इन्व्हेस्टरची डेथ झाली, फॉर एक्झाम्पल आपण आजोबांची पकडूया, पंजोबांची पकडूया, पंजोबांची डेथ झाली आहे तर त्यांचं डेथ सर्टिफिकेट आपल्याला द्यायला लागेल.
ओके.
आणि त्यानंतर जर आजोबा आहेत, आजोबा पण सध्या आता अस्तित्वात नाही आहेत, तर त्यांचंसुद्धा डेथ सर्टिफिकेट द्यायला लागेल.
ओके.
म्हणजे डेथ पर्सनची जी झाली आहे, त्यानंतर जे जे लीगल हायर आपण काउंट करतोय किंवा लीगल हायर काउंट होत आहेत, वारसदारचे काउंट होत आहेत, हां, ते ते जर आता नाही आहे तर त्यांचं डेथ सर्टिफिकेट आपल्याला द्यायला लागेल आणि त्यानंतर जो पहिला लीगल हायर वारसदार जो काउंट होईल त्याच्या डॉक्युमेंटेशनने पुढे प्रोसेस होईल.
वारसदार. हं. जे जे वारसदार लागू होत आहेत. हां. ओके. आणि जर समजा दोन चार वारसदार असतील तर बाकीच्यांच्या एनओसी आपल्याला घ्यावा लागतो.
द्यायला लागतील, बरोबर.
ओके.
हं.
आता अ, असे कुठले एरियाज आहेत समजा की ज्याच्यामध्ये अशा केसेस सगळ्यात जास्त आहेत?
अ, अशा केसेस म्हणण्यापेक्षा आपण म्हणू शकतो की आपला डेटा कुठपर्यंत असा वाईड पोचलेला आहे.
हं.
सो आपला किमती कागजचा जो डेटा किमती कागजच्या ज्या वेबसाईटवर जो आहे तो ट्वेंटी कंट्रीजमध्ये पसरलेला आहे.
बापरे!
ट्वेंटी कंट्रीज त्याच्यात इन्क्लूड केलेले आहेत असं आपण म्हणू शकतो. म्हणजे याचा एक अर्थ असा पण होतो की जो त्या काळात इंडियामध्ये नव्हता तो पण इंडियाच्या मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट,
हं. म्हणजे जे एन-आर-आयज आहेत किंवा जे अ, इंडियातले, हां, एन-आर-आय म्हणजे सगळे झाले ना. हं.
हां, इंडियाच्या बाहेरचे जे होते ते अ, इंडियामध्ये इन्व्हेस्टमेंट तेव्हा करत होते. सो जास्त जर मेजॉरिटी रेट आपण बघायला गेलो तर मुंबई आणि पुण्यात आहे सिटी वाईज.
ओके.
जर आपण स्टेट वाईज गेलो तर गुजरातमध्ये बराचसा डेटा आहे आणि महाराष्ट्रामध्ये डेटा खूप आहे.
हं. बरोबर. कारण गुजरातचे लोकं सगळ्यात जास्त शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतात.
इन्व्हेस्टमेंट करायचे, हो.
हां.
तसं मराठी अ, म्हणजे महाराष्ट्रीयन लोकं पण इन्व्हेस्टमेंट करायचे, बट जर आपण कंपॅरिझन केलं तर गुजरातचे इन्व्हेस्टर्स जास्त होते किंवा आहेत असं पण आपण म्हणू शकतो.
ओके. पण मग अ, जर समजा आता माझ्या मनात आलं की मला तो डेटा वगैरे दिसला माझ्या आजोबांचा आणि मी स्वतः जर करायचं जर ट्राय केलं समजा, तुमची मला हेल्प नकोय कारण मला तुम्हाला पैसे द्यायचे नाहीये, मला स्वतःला करायचंय.
हं. हं. ओके. ओके.
मग काय कसं करू शकतो?
सो फर्स्ट तुम्ही ट्राय करू शकता, एक एक्सपिरियन्स पण मिळेल. सेकंड थिंग, जर इन्व्हेस्टर ट्राय करतोय तर त्यांना माहीत नाही आहे की मला पहिले कोणाला कनेक्ट करायचं आहे.
हं.
पहिले तर जातील, जसं माझ्याकडे रिलायन्स इंडस्ट्रीजचे शेअर्स मिळाले, मी म्हणेन की मी जाऊन कंपनीकडे त्यांचं दार ठोकवेन की बाबा मला हेल्प कर, तर ती लोकं हेल्प नाही करणार.
हं. बरोबर आहे.
कारण की त्यांनी एक ऑथॉरिटी बसवलेली आहे फक्त फिजिकल शेअर्सची कामं बघायला किंवा कंपनीची ज्या दुसऱ्या काही गोष्टी असतात, जसं राईट इश्यू आला, बोनस आला, तर इन्व्हेस्टर डायरेक्ट कुठे कनेक्ट करू शकतो? तो आर टी ए.
पण मग त्यांचं ऑफिस कुठे आहे? ते लोकं बसतील कुठं? कारण कसं करायचं?
ते कोणालाच हां, तर ते ते अ, जर तुम्ही किमती कागजमध्ये थ्रू करताय ती प्रोसेस, तर आपण अ, एक प्रोसेस इथे फिक्स्ड आहे की प जर तुमचे इन्व्हेस्टरचे डॉक्युमेंट आमच्याकडे आले की आम्ही पहिले काय करू, आम्हाला नंतर काय करायचं आहे, इथे एक्सपर्टीज तुम्हाला मिळतील.
हा पण प्रश्न येतो. हां. हं.
जर स्वतः इन्व्हेस्टर जातोय तर तो पहिला डाऊट हाच घेऊन जाईल की बाबा मला कनेक्ट कुठे करायचं आहे. तो जर त्याने कनेक्ट केलाही, आर टी एकडे फॉर एक्झाम्पल कनेक्ट केला, तर मग त्यांनी जे मागितले मागितलेले डॉक्युमेंट आहेत तेच आपण पुढे पाठवतोय का, तो पण एक प्रश्न येतो.
हं. ओके.
कारण की आपण मेल थ्रू कम्युनिकेशन करू, आपण फिजिकल डॉक्युमेंट पाठवू, एका पॉईंटनंतर फिजिकल डॉक्युमेंटच रिक्वायर्ड असतात पुढे पाठवायला.
हं.
तर मी फिजिकल डॉक्युमेंट जर तुम्ही पाठवलात, तिकडून तुम्हाला रिप्लाय येईल की तुम्हाला फॉर एक्झाम्पल हे सिग्नेचर व्हेरिफिकेशन द्यायचं आहे. तर सिग्नेचर व्हेरिफिकेशन म्हणजे नक्की काय?
हं.
तर फॉर्म दिलेला आहे, पण त्या फॉर्ममध्ये नक्की काय करायचं आहे? तर ती सगळी प्रोसेस जी आहे ते इन्व्हेस्टर स्वतः जेव्हा जातो.
म्हणजे थोडीशी किचकट प्रोसेस आहे.
हो.
ओके.
जी इन शॉर्ट जी प्रोसेस किमती कागज तुम्हाला चार ते पाच महिन्यात करून देईल, कदाचित ती प्रोसेस जर तुम्ही तुमच्या एंडने करायला जाल किंवा इन्व्हेस्टर त्याच्या एंडने करायला जाईल, तर एक दीड वर्षाच्या आसपासची प्रोसेस त्याला लागेल, टाईम त्याला लागेल.
ओके.
हं.
आणि नंतर कोणी कंटिन्यू करेल की नाही माहीत नाही.
माहीत नाही, because एका
कारण आपल्याकडे आजची कंडिशन मध्ये तेवढा टाइम पण नाही की आपण स्वतः सगळ्या गोष्टी करत बसू.
हां. हो. जर एखादा माणूस नाईन टू फाईव्हच्या जॉबमध्ये आहे, तो तो त्याचं मेन सोर्स ऑफ इन्कम सोडून ह्याच्याकडे लक्ष नाही देणार.
हं.
आणि हे वन ऑफ the reason आहे की आळशीपणा जसं आपण म्हणतो की बाबा मला वेळ नाही आहे, मला आता हे नाही करायचं, ही खूप किचकट प्रोसेस आहे.
हं. ओके.
तर तो थॉट डोक्यात राहतो की physical shares ना म्हणजे बाबा खूप किचकिटीच आहे, राहू देत ना ते तसंच राहू देत.
हं.
तर असं करून ते तसंच साठत जातं.
ओके. पण मग याच्यात आता तुमचा काय फायदा आहे? समजा तुम्ही मला मदत करताय, तर तुमचा काय फायदा आहे?
हं.
मला किती पैसे तुम्हाला द्यावे लागतील?
सो डिपेंड करतं डेप्थ काय आहे केसची. जी फीज आहे ती वेराय करते eight percent, twelve percent, fifteen percent.
Okay.
आणि पुढे जशी प्रोसेसची डेप्थ आहे किंवा तुमच्या फिजिकल शेअर्समध्ये कशा क्वेरीज येतात त्यावर फीज स्ट्रक्चर बेस असतं.
हं. ओके. म्हणजे अ, जेवढी शेअर्सची व्हॅल्यू असेल त्याच्या पर्सेंटेजमध्ये. Okay.
त्यावर मार्केट व्हॅल्यूवर.
Okay, okay, okay.
हो.
म्हणजे सध्याच्या मार्केट व्हॅल्यू. ओके, ओके.
हो, सध्याच्या मार्केट व्हॅल्यूवर.
ठीक आहे ना. आता मला सांग की तुम्हाला काम करत असताना काय काय डिफिकल्टीज येतात?
ओके. डिफिकल्टीज ॲक्चुअली बऱ्याच आल्या आहेत असं म्हणेन मी. कारण की पहिली गोष्ट तर असं असतं की इन्व्हेस्टर म्हणतो की मी माझे डॉक्युमेंट तुम्हाला का देऊ?
हं.
कारण की एकाला तो एक प्रत्येकाला तो एक पॉइंट असतो की मी का माझा आधार कार्ड, पॅन कार्ड यांच्यासोबत शेअर करू?
बरोबर आहे ना. हं.
मी का माझे हां, तुम्ही काही केलं तर?
तुम्हीच जर घेतले तर डाउट येऊ शकतो. हां.
तू किंवा मी माझ्याकडचं सर्टिफिकेट तुम्हाला का दाखवू की माझ्याकडे काय आहे?
पण मग इथे ना एक सब क्वेश्चन मला महत्वाचा आहे, तो विचारायचा आहे की पण मग तुमच्यावर कसा विश्वास ठेवायचा? कारण तुम्हीच जर सगळं कॅप्चर केलं तर असं होऊ शकतं का की काय?
हं. नाही. ॲक्चुअली हे आधी होत होतं असं पण मी म्हणेन की क्लेम करू शकत होते. पण आत्ता कंपनीजच्या एंडने किंवा आर टी एच्या एंडने ते इतकं स्ट्रिक्ट झालं आहे ना, जर तो पर्सन मॅचच नाही होत आहे, तर मग ते पुढे जाणार नाही. जर त्याच्या डिटेल्स आणि त्याने दिलेल्या डिटेल्स आणि कंपनीकडे ज्या रजिस्टर्ड डिटेल्स आहेत त्याचा मॅच नाही होत आहे, जर दोघं जण सेम पेजवर नाही आहेत, तर ती पुढे प्रोसेस नाहीच होऊ शकत.
ओके.
तर तुमचं सर्टिफिकेट जरी माझ्याकडे आहे, तरी मी ते क्लेम नाही करू शकत, कारण की माझ्याकडे तुमचे डॉक्युमेंट्स नाही आहेत.
हं.
तुमची रजिस्टर्ड सिग्नेचर बँकमध्ये जी असेल ती माझ्याकडे नाही आहे.
पण समजा आता डॉक्युमेंट्स तर मी तुमच्याकडेच जमा करतोय ना, मग त- त- तसं तेव्हा काय?
करेक्ट. बट तुमची रजिस्टर्ड बँकेसोबत ज्या सिग्नेचर आहेत त्या आमच्याकडे नाही आहे किंवा आम्ही एका पर्सनला कॉपी नाही करू शकत आहे.
हं. तुम्ही घोळ नाही करू शकत का?
अ, नाही, आम्ही घोळ नाही करू शकत. इव्हन कोणीच घोळ नाही करू शकत. कारण की टू थाउजंड एटीन नंतर सेबीने अ, एक रेस्ट्रिक्टेड लॉ काढला की नेम ट्रान्सफर जे आहे ते कंप्लीट बंद आहे.
हं.
तो नेम ट्रान्सफरमध्ये जोपर्यंत अ, योगेश पाटील आपण म्हणूया जिवंत आहे तोपर्यंत त्यांच्याशिवाय ते शेअर्स कोणी दुसरे क्लेम नाही करू शकत किंवा त्यांचं नाव ट्रान्सफर नाही होऊ शकत.
ते काय असतं नेमकं? हं. ओके. ओके.
आणि अ, जर एखाद्याची डेथ झाली तर त्याचा वारसदार जो असेल त्याच्या नावावर ते शेअर्स किंवा ती अमाऊंट जी आहे ती ते क्लेम करू शकतात. त्याच्यात आमचा अ, किमती कागज किंवा कोणत्याही दुसऱ्या अन्य व्यक्तीचा हस्तक्षेप नसेल.
ओके. याच्यातून मला काय कळालं, शॉर्टमध्ये सांगतो, की जर समजा माणूस जिवंत आहे, तर त्याच्या नावावरून दुसऱ्याच्या नावावरती शेअर्स ट्रान्सफर नाही होऊ शकत आणि जर एखादा मेलेला आहे, तर त्याची जी प्रॉपर्टी आहे किंवा जे शेअर्स आहेत ते फक्त त्याच्या वारसदारालाच मिळतील, बाकीच्यांना नाही मिळू शकत.
हं. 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 बरोबर. नाही मिळू शकत.
ओके.
हं. कोणी क्लेमही नाही करू शकत ॲक्चुअली.
Okay, okay.
हं.
आणि त्यानंतर आणखी तुम्हाला काय डिफिकल्टीज आल्या?
अ, डिफिकल्टीज अशा असतात की इन्व्हेस्टरचा ॲड्रेस चेंज झालेला असतो. तर पहिले तर आपल्याला ॲड्रेस त्यांचा अपडेट करायला लागतो.
हं.
मग जी सिग्नेचर त्यांनी आधी केलेली आहे तर एज एज झाल्यामुळे कदाचित ती सिग्नेचर करता येत नसेल किंवा काही कारणाने बँकमध्ये ती सिग्नेचर चेंज केलेली असेल, तर आत्ताची सध्याची सिग्नेचर आपल्याला अपडेट करायला लागते.
हं.
बँक डिटेल्स चेंज होतात इन्व्हेस्टरच्या, तर बँक डिटेल्स ते आपल्याला ॲड करायला लागतात.
हं.
Then single नाव म्हणजे सर्टिफिकेटवर मी एक इथे एक्झाम्पल देते. आमच्याकडे अशी एक केस आली होती ज्यां ज्यांचं नाव आहे भारद्वाज जानी, पण सर्टिफिकेटमध्ये फक्त भारद्वाज आहे. तर हे आपण प्रूफ क कसं करणार की जे दोन्ही डॉक्युमेंट आहे ते एकाच व्यक्तीचे आहेत.
हं. हं. तोच व्यक्ती आहे. हं.
तर ते प्रूफ करताना अ, बऱ्याचदा इश्यूज होतात, कारण की कंपनी ऑथराइज पर्सनलाच शेअर्स देणार.
बरोबर आहे.
अशा बऱ्याच अडचणी येतात अ, ज्याच्यात नाव चेंज असतं किंवा नाव आत्ता एक आहे, सर्टिफिकेटवर एक असतं.
हं. हं.
तर ह्या सगळ्या अडचणी ज्या येतात त्याच्यासाठी आम्ही एक प्रोसेस सेट केलेली आहे. त्या प्रोसेस वाईज पुढे शेअर्स क्लेम करता येतात.
आता मग जसं तू एक केस स्टडी सांगितली, तर मला ना आता थोडेसे इंटरेस्टिंग केस स्टडीज तुमच्या ऐकायच्या आहे, की समजा एखादा व्यक्ती खरंच अचानक करोडपती झाला किंवा अशा ज्या चॅलेंजिंग केस स्टडीज असतील त्या ऐकायच्या आहे मला.
हं. ओके. हं. सो आमच्याकडे बऱ्याच अशा केस स्टडीज आहेत. त्याच्यातील मला एक अशी सांगावीशी वाटेल की एक आजीबाई आपण म्हणू शकतो त्यांचं, कारण की अ, आजीबाई मी म्हणेन की त्यांचं आत्ताचं वय जे आहे ते शंभर आहे.
बापरे! <chuckles> हां.
हो, टचवूड. <chuckles> तर अ, त्यांचं असं झालं की एका कंपनीचे शेअर्स त्यांच्याकडे होते.
<chuckles> हां. ओके.
ते घेऊन आले demat करण्यासाठी आणि मग नंतर त्यांनी किमती कागजची वेबसाईट बघितली. आम्ही त्यांना किमती कागजबद्दल सांगितलं. तेव्हा जाऊन त्यांनी तिकडे चेक केले आणि मग त्यांना त्यांचे दुसरे जे शेअर्स आहेत ते पण मिळाले.
अरे वाह! म्हणजे त्यांच्या आधी पण कोणीतरी घेतलेले असतील.
सो हो. तर अ, आपण म्हणू शकतो एकावर एक फ्री सारखी ऑफर त्यांना मिळाली किमती कागज थ्रू.
<laughs> आणि त्याची व्हॅल्यू काय होती बरं सरासरी समजा?
अ, तीन साडेतीन करोडच्या आसपासची.
अरे वाह! म्हणजे ती फ्रीमध्ये मिळाली त्यांना.
हां.
ओके. आणखी एखादी केस स्टडी?
अं, अजून मला इथे एक एक्सपिरियन्स शेअर करावासा वाटेल, की इनिशियली ना आम्ही काय करायचो, आम्ही इन्व्हेस्टरच्या घरं व्हिजिट करायचो. म्हणजे आम्ही टोटल आमच्या टीमने, किमती कागज टीमने मिळून दोन हजार घरं व्हिजिट केली असतील.
हं.
आम्ही स्वतः इन्व्हेस्टरच्या घरी जायचो, नॉक करून त्यांना सांगायचो की तुमच्याकडे असे शेअर्स आहेत.
अरे वाह! <chuckles> हां.
हो, आणि मला आठवते की मी एका इन्व्हेस्टरच्या घरी गेली होती आणि त्यांनी अ, तेव्हा नवरात्री चालू होती. नवरात्रीचा मला वाटतं दुसरा तिसरा दिवस असेल.
हं.
तेव्हा त्यांनी असं सांगितलं की तू दिव अ, दिव्या तू देवीसारखी अ, माझ्या दारात आली.
बरोबर आहे ना.
आणि ॲक्चुअली त्यांच्या हसबँडची डेथ झाली आहे. त्यांच्या हसबँडने सगळी जी इन्व्हेस्टमेंट आहे ती करून ठेवलेली होती.
हं.
तर अ, त्यांची डेथ झाली आणि त्यांनी असं सांगितलं की तू देवीसारखी आलीस आणि अ, माझे जे शेअर्स होते ते पूर्ण demat करून दिले.
बरोबर आहे ना. कारण जर कसं असतं की पैसा किती असला तर कमीच पडतो.
कमीच पडतो.
आणि एखाद्या वेळेस अशी सिच्युएशन येते की आपण कोणाकडे मागू नाही शकत.
हं.
आणि जर असा पैसा जर आपल्याला स्वतःहून जर येत असेल तर मग चांगलीच गोष्ट आहे ना.
हो, आणि त्यांचं एज पण बरंच आहे, म्हणजे पंच्याऐंशी वर्षाच्या त्या जेव्हा स्टार्ट केली प्रोसेस तेव्हा होत्या. म्हणजे ॲक्चुअली या वयात पैशांची गरज मेडिकलसाठी पण बऱ्याचदा लागते आणि त्यांनी त्यांना जे पैसे आम्ही त्यांना रिकव्हर करून दिले, क्लेम केले ज्यां त्यांनी जे पैसे, त्याच्यातून त्यांनी थोडंफार त्यांचं घर रिनोव्हेशन केलं आणि मध्यंतरी त्यांची थोडी तब्येत खराब होती तेव्हा त्यांना मेडिकल एक्सपेन्समध्ये पण ते पैसे यूज झाले, कामात आले.
हं. बरोबर. हं. बरोबर आहे. हं. कामात आलं. ओके. आता इथं मला आणखी एक इंटरेस्टिंग मुद्दा समजतोय की आता त्या शेअरची पण व्हॅल्यू वाढलेली असेल, कारण ऑब्व्हियसली तो शेअर जर इतक्या जुना जर घेतलेला असेल तर त्याची तेव्हाची किंमत आणि आताची किंमत याच्यामध्ये पण खूप फरक असेल.
बरोबर. खूप फरक असेल. हो, एक
मग त्याच्यामुळे ऑब्व्हियसली जास्तच पैसे आपल्याला मिळणार आहेत.
हो, बरोबर. तेव्हाची अ, व्हॅल्युएशन आणि आताच्या व्हॅल्युएशनमध्ये खूप डिफरन्स येतो.
हम्म. ती एक स्टोरी होती एम आर एफची, तर त्याच टाईपमध्ये हे आहे सगळं.
झाले. हो, आपण म्हणू शकतो की एखाद्याला आपण असं असतं ना की इन्व्हेस्टमेंट केली आहे, माहीत नाही आहे, पण कधीतरी अ, देव ते कनेक्ट करून देतो की तुम्हाला आता गरज आहे, तर कदाचित तुम्हाला ते इन्व्हेस्टमेंट तुमची मिळू शकते.
<chuckles> हां. ओके. पण मला असं वाटतं देवावरती डिपेंड न राहता माणसाने स्वतः किमती कागज वेबसाईटवरती जायचं आणि सर्च करून बघायचं की खरंच काही आहे का, तेवढं तरी आपण काम करू शकतो.
स्व ते हो, ते जास्त बरं आहे. करूच शकतो. हो.
ओके.
मी परत सांगेन की एकदा किमती कागज पेज अ, व्हिजिट करा. खूप इझिली अ, पेज तुम्ही अ, हो, किमती कागज डॉट इन आणि ते सर्च केल्यानंतर तिथे खूप इझिली डिटेल्स तुम्ही टाकू शकता.
गुगलला डायरेक्ट सर्च करायचं का किमती कागज?
First name, middle name, last name आणि तुम्ही तिथे एक अ, म्हणजे खेळू शकता तुमच्या शब्दां हो, ट्राय करू शकता.
हां, गेम सारखं ट्राय करू शकतो ना आपण.
तुम्ही बॉम्बे टाकून नाही मिळत आहे, तर तुमचा पर्टिक्युलर एक युनिक एरिया असेल, तो तिकडे मेन्शन करा.
हां.
त्या हिशोबाने तुम्ही शोधू शकता.
ओके.
हं.
आणि आजचा पॉडकास्ट तर खरंच छान झालाय. पण मग एक शेवटची अशी काही फायनान्शियल ॲडवाइस तुला द्यायची आहे का? कारण या सगळी प्रोसेस तू एकदम जवळून पाहिली.
हं. ॲडवाइस मला एक खरंच द्यावीशी अशी वाटेल की आपण जी इन्व्हेस्टमेंट करतोय ती तुमच्या जवळच्या माणसांना सांगा.
सांगा, बरोबर.
रॅ सांगा प्लस तुम्ही कुठेतरी तो डेटा मेंटेन ठेवा किंवा जिथेही तुम्ही अ, इन्व्हेस्टमेंट करताय तिकडे जॉइंट होल्डर जास्त प्रिफर करा आणि अजूनच सेफ मोडमध्ये जर जायचं असेल तर विल करून ठेवा.
हम्म.
Will Any time जर माणूस नाही आहे तर त्याच्या व्यक्ती त्याच्यानंतर ती विलच जे काय आहे ते त्याच्या फॅमिलीला बेनिफिट त्याचा होऊ शकतो.
okay.
कारण की आमच्याकडे बरेचसे केसेस असे आले होते की विलमध्ये जर तुमचं ते नाव मेन्शन नाही एखाद्या कंपनीचं, तर तुम्ही प्रोसेस नाही करू शकत आहे. तर will I think आजच्या काळात खूप इम्पॉर्टंट आहे.
ओके. आणि मलाही खरं तर एक खूप महत्त्वाचं वाटतंय की कारण कोरोनासारखं टाईम आपण पाहिलेलं आहे की ज्याच्यामध्ये कितीतरी लोक अचानक चालले गेले, ज्यांना आपल्या फॅमिलीसोबत काही गोष्टी शेअर करायच्या राहून गेल्या आणि पैशाच्या रिलेटेड पण असू शकतात त्याच्यामध्ये.
हो. हो. हं. शेअर करायचं राहून गेलं. बरोबर.
तर हाच मेसेज आपण आजच्या या पॉडकास्टमधून देऊया. आणि जर समजा काही लोकांना तरी पण काही प्रश्न असले तर आपण तुमचे ज्या डिटेल्स आहेत ते आपण डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये देऊन टाकू, ज्याने ते तुम्हाला डायरेक्टली प्रश्न विचारू शकतात.
हं. ओके. हो, चालेल.
Thank you so much Divya, तू इथं आलीस आणि मला आशा आहे की आजचा जो पॉडकास्ट आहे तो अनेक लोकांसाठी फायदेशीर ठरेल आणि ही अपेक्षा आहे की ज्याला गरज आहे त्याच्यापर्यंत हा पॉडकास्ट नक्कीच पोहोचेल
Thank you so हो. हं. हो, नक्की. अ, मला इथे एक मेन्शन पैसेही पोहोचतील.
आणि पॉडकास्ट पण पोहोचेल आणि पैसेही पोहोचतील. <laughs>
हो, तेच मला इथे एक मेन्शन करायचं आहे. आम्ही असं म्हणतो की अ, खोया हुआ इंसान वापस नहीं आ सकता, बट खोए हुए शेअर्स जरूर वापस आ सकते हैं. सो प्लीज किमती कागजला व्हिजिट करा. तिकडे जाऊन तुमचे सगळे जे शेअर्स, डाऊट जरी असेल तरी मी म्हणेन की एकदा ट्राय द्यायला काही हरकत नाही आहे.
हम्म, हम्म. आपण ट्राय करू शकतो ना.
मोठी काही प्रोसेस नाही आहे, फक्त शोधण्यासाठी काहीच इश्यू नाही आहे.
ओके, चालेल.
सो येस.
आणि आपण काय करूयात ना की तुमची वेबसाईट कशी हँडल करायची ना त्याचा एक छोटासा डेमो जर तुमच्याकडे काही व्हिडिओ असेल ना तर त्याची पण लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकू, म्हणजे लोकांना आणखी इझी होणार.
हं. हं. चालेल. ईझी होऊन जाईल.
ओके, चालेल.
बरोबर. हं.
Thank you so much Divya इथे आल्याबद्दल.
Thank you so much.